मित्रांनो, पहा दारूचा दुष्परिणाम. मद्यधुंद पोलिसांनी दुचाकी चालक महिलेचा धरला हात. ही दारू माणसाला काय काय करायला लावेल सांगता येत नाही. म्हणून समाज धुरीणांनी आणि राज्यकर्त्यांनी दारू हे प्रकरण बंद करायला पाहिजे, कारण दारू हे बऱ्याच मोठ्या समस्यांचं मूळ आहे. म्हणून प्रत्येक गावच्या सरपंचांनी सरकारकडे मागणी करायला पाहिजे आणि जे गावातील कारभारी लोक आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीनं या बाबतीत प्रचार मोहीम चालवायला पाहिजे. मार्शल Ramdas Khandagde.